अहो, कसली अवस्था झाली ना, लहान मुलांना का आणलं इकडे?
दवाखान्यात.
चालायला तरी येते का त्या लहान बाळा? सावकाश आहे रे.
व्हिडिओ काढताय काय?
हो, बातमीसाठीच काढतोय.
त्या काही लक्ष देणार आहेत का? त्या काही लक्ष देणार आहेत का?
नमस्कार, मी सपना गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाश ज्योत दुर्लक्षित समस्यांवर. नेरे येथील ग्रामीण रुग्णालयापर्यंत उपचारासाठी जाणारे रुग्ण घसरून पडल्यामुळे जखमी होत आहे. भोर तालुक्यात मेच्या मध्यापासूनच पाऊस सुरू असून आजपर्यंत न थांबताच पावसाची सततधार सुरू आहे. परिसरामध्ये सततच्या पावसामुळे वातावरण दूषित होऊन लोकांमध्ये आजारपण जास्त प्रमाणात वाढत असल्याचे चित्र दिसते. नेरे येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांवर उपचार चांगले होतात, त्यामुळे परिसरातील आबालवृद्धांची या रुग्णालयात कायमच वर्दळ असते. पण या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता दगड, माती आणि प्रचंड चिखल असल्यामुळे रुग्णांसाठी धोकादायक झाला आहे. या रस्त्यावरून दुचाकीवरूनही रुग्ण दवाखान्यापर्यंत नेऊ शकत नाहीत. या रस्त्यावर घसरून पडून उपचारासाठी आलेले रुग्णच जखमी होत असल्याचे रुग्णांनी सांगितले. या समस्याकडे प्रशासनाने लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी रुग्णांचीच मागणी आहे.
मावशी, या रस्त्यातून चालता येते का तुम्हाला?
आता काय करायचं बाळा, आ?
कुठून आलं?
पाल्यावनी.
पाल्यावनी ना. रस्ता लय खूप खराब आहे ना.
आता काय करू?
त्यात काठी घेऊन तुम्ही कसं काय चालता मग?
आता तसंच चालायचं. आ, आता महिन्याच्या गोळ्या मागितल्या तर द्यायना, 15च दिवसाच्या दिल्या.
नाव काय तुमचं?
हिराबाई गुलाब शेलार.
बाबा, कुठून आलात तुम्ही?
आंबाडे.
काय नाव तुमचं?
दत्तात्रय खाशाबा खोपडे.
काय या रस्त्या संदर्भात तुम्हाला चालता येते का इथं?
नाही मग सगळा चिखोल झाला.
कसं काय तुम्ही आता मार्ग काढताल?
आता काय आहे का, पायजमावर धरायचा आणि जायचं चिखलात.
काय होते तुम्हाला?
बीपी चेक करायला तो शुगर.
नेहमी येता का तुम्ही इकडं?
हा.
नेहमी यायला लागतंय बाबा महिन्यात.
काय करायचं, गोळ्या बीपीचे कमी देतात.
आता गोळ्या दिल्या 15 दिवसाच्या, आता 15 दिवसाच्या.
किती दिवस झालं खराब आहे हा?
पाऊस पडला की खराब होतोय.
हो का? लक्ष देत नाहीत ना कोण?
कोण बघतोय?
दवाखाना बांधताय बसावं आणि लक्ष कोण देतंय?
कोण बघतोय?
सरकारने केला पाहिजे ना रस्ता.
पडायची बाजू चाला येते का मला?
रोड नाही करणार आता काय? चल पुढे. आता काय बांधकाम रोड चांगला.